मी कॉलेजच्या जीवनामध्ये कॉलेजला होतो तेव्हापासून या व्याख्यानमालेचा न चुकणारा एक श्रोता आहे. अनेक वेळा वैचारिक मतभेद अण्णांचे आणि माझे झाले देखील, परंतु व्याख्यानमाला मी कधी चुकवली नाही. सतत तीस बत्तीस तेहतीस वर्ष कुठलंही व्याख्यान असो, समोर येऊन बसून ऐकायचं आणि त्याच्यातनं काही बोध घेता येईल तो घ्यायचा आणि आपल्या आयुष्याची वाटचाल करायची. जीवनामध्ये अनेक मेजवान्या विवेक पाटील सहज मिळतात, पण बौद्धिकतेची मेजवानी सहज मिळत नाही. एखाद्या महापुरुषाचं व्याख्यान थोडा वेळ ऐकायला फार बरं वाटतं, कानांना बरं वाटतं, मनालाही बरं वाटतं, हृदय थंडावतं, परंतु त्या वक्त्याचे विचार, त्या सन्माननीय थोर विचारवंताचे विचार अंगीकारून जीवन जगायचं म्हणलं ते एवढंसं सोपं नसतं. ज्यांनी प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध बंड केलं, दंड थोपटले आणि समाजामध्ये क्रांती घडवली, अशा छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर शाहू फुले आंबेडकरांची नावं सातत्यानं आपण घेतो, परंतु त्या शाहू फुले आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचे विचार आपण किती अंगीकारलेले आहेत आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष ते किती उतरवलेले आहेत याचा थोडा प्रत्येकानं अभ्यास केला पाहिजे. अन्यथा आपण वर्षानुवर्ष व्याख्यान ऐकतो, फार मोठमोठ्या शिक्षणाच्या डिग्र्या घेतो, पण आपल्या वैचारिकतेमध्ये काडीचाही बदल होणार नसेल, काडीचाही फरक पडणार नसेल, तर मग मात्र अशी व्याख्यानं किती ऐकली काय आणि शहाणपणाचा आव आढळून त्याच्यामध्ये टाळ्या वाजवल्या काय, हे सगळं व्यर्थ आहे. किमान वर्षानुवर्षे हे ज्यावेळेस आपण विचार ऐकतो त्या विचारातनं आपल्या कृतीमध्ये थोडाफार काहीतरी बदल केला पाहिजे. निशिगंधाताई, तुम्ही आलात आज, तुम्ही फार जग पाहिलेलं आहे, वेगवेगळी माणसं जवळून पाहिलेली आहे, पण या मंचरकरांचं एक वैशिष्ट्य आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानानं स्वराज्य निर्माण केलं, स्वतःचा स्वाभिमान दुखवला, आया बहिणींची आबरू ज्यावेळेस लुटली जात होती ते त्यांना पावलं नाही, मोगलांच्या साम्राज्याच्या विरोधात बंड करण्याचं काम छत्रपतींनी केलं. तसाच मंचरचा समाज देखील स्वाभिमानी प्रवृत्तीचा आहे, त्याच्या रक्तामध्ये नसानसामध्ये स्वाभिमान भरलेला आहे आणि या स्वाभिमानाच्या जीवावरती मंचरकर सातत्यानं ताट मानेनं उभा राहिलेला आहे. आजपर्यंतच्या मला आठवतंय प्रत्येक याच्यामध्ये लोकनेते किसनरावजी बाणखेलेंसारखा सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातला माणूस समाजामध्ये ताट मानेनं उभा राहतो, मातीवरती पाय रोवतो आणि ते पाय भक्कमपणानं कशाच्या जीवावरती उभे राहतात त्याला कारण हे आमची सर्वसामान्य माणसं आहे, सर्वसामान्य जनता आहे. ज्यावेळेस ही जनता त्या पायामध्ये घट्टपणानं ताकद देते त्यावेळेस एक लोकनेता तयार होतो, गावच्या सरपंचकीपासून तर दिल्लीच्या तख्तापर्यंत जाऊन भेटतो. याला एकमेव कारण आहे तुमच्यासारखी स्वाभिमानी माणसं त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभी राहिली आणि एक वेगळं साम्राज्य त्यांनी निर्माण केलं. आणि हीच माणसं आज पुन्हा एकदा स्वाभिमानाची मशाल घेऊन समाजामध्ये वाटचाल करायला निघालेली आहेत. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ज्यावेळेस बंड करतो, दंड थोपटतो आणि कुठेतरी वाटचाल करू लागतो, त्यावेळेस हा समाज स्वाभिमानानं माझ्याही मागे उभा राहतो आणि एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, आपण अनेक भाषणं करतो परंतु प्रस्थापितांच्या विरोधात गरिबाच्या घरातला मुलगा पुढे जातो म्हणलं तर त्याला पुढं बसायला सुद्धा नीट जागा कोणी देत नाही. ही आजच्या जगातली परिस्थिती आहे. मला त्याच्यामध्ये काही अपमान वाटत नाही. मी मातीतला आहे, गरीब कुटुंबातला आहे, सामान्यातला आहे, माझं जीवन सामान्यपणानं गेलेलं आहे. त्यामुळं कुठला मान अपमान याच्यापेक्षा मी ज्या कार्यक्रमाला आलेलो आहे त्या कार्यक्रमाची उंची मोठी आहे, तो कार्यक्रम मोठा आहे आणि तो कार्यक्रम अजून उंचीचा व्हावा, तो माझ्या गावचा स्वाभिमान आहे, माझ्या गावची अस्मिता आहे. हे अस्मिता जपण्याचं काम सातत्यानं मला करायचं आहे. म्हणून या व्याख्यानमालेच्या या सुरुवातीलाच आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलेला, तुम्ही सर्वजण आलेला, तुमचा सर्वांचंच मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो.